दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर यांच्या पथकाने अंबरनाथ तालुक्यातील द्वारलीपाडा परिसरात मोठी धडक कारवाई करत गावठी हातभट्टीच्या दारूची अवैधरित्या निर्मिती करणाऱ्या एका इसमास ताब्यात घेतले. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. माहितीप्रमाणे आदेश पंडित गायकर, सत्संग भवनाजवळ, मलंगगड रोड, द्वारलीपाडा हा आपल्या घराजवळील मोकळ्या जागेत अवैधरित्या गावठी हातभट्टीवर दारू तयार करत होता. पोलिसांनी जय गोलोबा चाळसमोर द्वारलीपाडा येथे मोकळ्या मैदानात सापळा रचून छापा टाकला असता आरोपी गावठी हातभट्टीच्या साहाय्याने दारू तयार करताना आढळून आला. त्यांच्याकडून एकूण तीन लाख पंधरा हजार नऊशे पन्नास किमतीची गावठी दारू व साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी आरोपी विरुद्ध हिललाईन पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत कलम पासष्ट ब, पासष्ट क, पासष्ट ई, पासष्ट फ नुसार गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आलाय. ही कारवाई आशुतोष डुमरे, डॉक्टर पंजाबराव उगले, अमरसिंह जाधव, शेखर बागडे, विनायक घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अ, अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. सुनील तारमळे, कृष्णा गोरे, भूषण कापडणीस, सुहास तावडे, संदीप भोसले, ठाकूर, पाटील, शिंदे, गायकवाड, जाधव, गडगे, राठोड, कानडे, पावसकर, कांबरी, हासे, मधाळे, हिवरे, वायकर, ढाकणे, पाटील, शेजवळ, भोसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही यशस्वी कारवाई केली आहे.